खामगाव तालुक्यात ढोरपगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत 26 जानेवारी रोजी 74वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांची गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. यानंतर स्थानिक ग्रामपंचायतमध्ये सरपंच वनमाला मुंडे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालाय. ग्रामपंचायत कार्यालयातील ध्वजारोहणानंतर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील ध्वजारोहण भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले गावचे सुपुत्र संगपाल धुरंधर यांच्या हस्ते करण्यात आले. या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी स्थानिक शाळा समितीचे अध्यक्ष व सदस्य मुख्याध्यापक हिवरकर यांच्यासह शाळेतील शिक्षक, ग्रामस्थ व विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून मागील आठवड्याभरापासून शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध शालेय स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये उत्कृष्ट प्रदर्शन करणाऱ्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंडे, ढोरपगाव.